नमस्कार, मी Dr.Archana Thorat आणि गोष्टी कर्मवीरांच्या या सदरामध्ये आपण गप्पा मारत आहोत कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या जीवन प्रवासाविषयी. काल मी तुम्हाला सांगितलं की कर्मवीर अण्णांच्या मनावर त्यांचे आजोबा देवगोंडा पाटील यांचा खूप प्रभाव होता आणि आजोबांनी जशी सुपीक जमीन की माळरान यातून माळरानाची निवड केली, अगदी त्याच पद्धतीनं साताऱ्यामध्ये जेव्हा रयत शिक्षण संस्थेसाठी जमीन निवडण्याचं काम चालू होतं त्यावेळी कर्मवीर अण्णांनी सुपीक जमिनीची निवड न करता टेकडीच्या उतारावरची खडबडीत उजाड जमीन निवडलेली आपल्याला दिसून येते. आज जेव्हा आपण साताऱ्यामध्ये रयत शिक्षण संस्थेची ती उजाड खडबडीत जमीन शोधण्याचा प्रयत्न करतो तेव्हा ती आपल्याला कुठंच दिसत नाही, कारण कर्मवीर अण्णांच्या दूरदृष्टीतून, त्यागातून त्या ठिकाणी शैक्षणिक संकुल उभं राहिलेलं आहे आणि त्या भव्य दिव्य इमारती म्हणजे शिक्षणाचं नंदनवन ठरलेले आहेत. त्यामुळे अशा उजाड रानावर शैक्षणिक नंदनवन फुलवणारे कर्मवीर भाऊराव पाटील यांनी महाराष्ट्रासमोर शैक्षणिक क्षेत्रामध्ये नवा आदर्श निर्माण केला आणि त्याचबरोबर त्यांची स्वतःची एक विचार करण्याची वेगळी पद्धत होती हेही दाखवून दिलं. आता दुसरं उदाहरण द्यायचं झालं तर त्यांनी माध्यमिक विद्यालय न काढता ग्रामीण भागामध्ये प्राथमिक शिक्षकांची गरज जास्त लागणार आहे हे ओळखून अध्यापक विद्यालय सर्वप्रथम काढलेलं आपल्याला दिसून येतं आणि म्हणूनच त्यांच्या दूरदृष्टीतून महाराष्ट्रामध्ये शिक्षणाचा मळा फुलवण्याचं काम करण्यात आलं आणि रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून कर्मवीर अण्णांनी महाराष्ट्रामध्ये शैक्षणिक असं एक वेगळं पर्व निर्माण केलं. त्याबद्दल आपण बोलणार आहोतच, पण उद्याच्या भागात आपण जाणून घेणार आहोत कर्मवीर अण्णांच्या आई-वडिलांबद्दल आणि त्यांच्या प्राथमिक शिक्षणाबद्दल. ऐकत रहा गोष्टी कर्मवीरांच्या. नमस्कार.